नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
आज दिनांक 11/3/2024 रोजी तहसील कार्यालय जत येथे संजय गांधी निराधार योजना समितीची बैठक पार पडली. या बैठकीला पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे व आमचे नेते माजी आमदार विलासराव जगताप साहेब यांनी नियुक्त केलेले अध्यक्ष प्रमोद सावंत व सदस्य राजकुमार चौगुले, कुंडलिक दुधाळ, अंकुश हुवळे, निवृत्ती शिंदे, संतोष मोटे, सुनील छत्रे, संगीता लेंगरे व तहसीलदार ऑफिस स्टाफ उपस्थित होते. आजच्या मीटिंगमध्ये 493 प्रस्ताव मंजूर करण्यात आले. समिती स्थापन केल्यापासून आज चौथी मीटिंग पार पडली. पहिल्या मीटिंगमध्ये 164 प्रस्ताव, दुसऱ्या मीटिंगमध्ये 188 प्रस्ताव, तिसऱ्या मीटिंगमध्ये 259 प्रस्ताव व चौथ्या मीटिंगमध्ये 493 प्रस्ताव मंजूर करण्यात आले. असे एकूण आज अखेर 1104 लाभार्थींना संजय गांधी निराधार योजनेअंतर्गतप्रत्येकी 1500रुपये इतका लाभ मिळत आहे. याचा समितीला व प्रशासनाला मनापासून आनंद आहे. मी अध्यक्ष म्हणून जत तालुक्यातील सर्व पात्र लाभार्थींना आवाहन करू इच्छितो की आपण रितसर प्रस्ताव तहसील कार्यालयात सादर करावेत. कोणत्याही आमिषाला बळी पडून पैसे देऊ नयेत. दलाल लाभार्थींकडून पैसे घेत असल्याची चर्चा आहे, तरी सर्व पात्र लाभार्थी थेट ऑफिसबरोबर संपर्क साधावा. विनामोबदला हा लाभ मिळणार आहे.